नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत असे शिळ्या भाकरीचे मस्त झटपट होणारे तुकडे बनवून दाखवते. त्यासाठी गॅस चालू करून मी तवा ठेवला आहे. तर एक भाकरी आणि वरती चतकोर आहे. नंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, तिखट मीठ लागणार आहे. आता आपण ही भाकरी चांगलीशी मोडून घेऊया, बारीक असे तुकडे करून घेऊया. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठे पण नाही, तसे तोडून घ्यायचे भाकरीचे तुकडे. सगळे तुकडे मोडून झालेत. आता आपण तव्यामध्ये फोडणीसाठी तेल ओतूया. तर तेल ओतले, नंतर तेल गरम झालं की त्यात मोहरी जिरे टाकूया, नंतर कढीपत्ता टाकूया, नंतर काळं तिखट मीठ, लाल तिखट, आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकूया, नंतर शेंगदाण्याचं कूट टाकूया. नंतर हे तेलात चांगलं परतून घेऊया. तर बारीक गॅस केला आहे. नंतर त्यात आपण पाणी ओतूया. त्यात मी पाणी ओतते. नंतर आपण हलवून घेऊया. तर मोठा गॅस केला आहे, पाण्याला उकळी आली की बारीक गॅस करायचा आणि उकळल्यानंतर आपण ते भाकरीचे तुकडे त्यात घालूया आणि हलवून घेऊया. नंतर मंद आचेवर थोडा वेळ शिजायला ठेवूया. नंतर थोड्या वेळाने आपण गॅस बंद करूया. तर थोडी उकळी आली की नंतर आपण गॅस बंद करूया. तर मी गॅस बंद करते. चिरलेली कोथिंबीर टाकले. तर थोड्या वेळाने आपण बघूया. तर थोडा वेळाने घट्ट होते. तर घट्ट झाले मस्त असं. तर आपण प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊया. तर लोणच्याबरोबर खायला मस्त लागतं तुकडे भाकरीचे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याला भाकरीचे तुकडे किंवा भाकरीचे चकोल्या म्हटलं तरी पण चालते. तर मस्त असे भाकरीचे तुकडे तयार झालेत. आपण यात लोणच्याची पोत ठेवूया आणि एक घास खाऊन बघूया कसं झालं आहे ते. तर लोणच्याला लावून एक घास खाऊन बघते मी. तर मस्त झाले. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.